ते म्हणले TIPS देता का तुम्ही तिला?
मी
माझं आता नीट बोलून झालेलं आहे, आता मला परत बोलू नको. तिचा नॅचरलपणा आणि तिचा रॉनेस या सिनेमासाठी खूप आवश्यक होता, तो दिसून येतोय. दोघांची केमिस्ट्री खूप छान दिसते. सो I think तिथेच ती जिंकली, तिला माझ्या टिप्सची काही गरज नाहीये.
मी म्हटलं जमेल की नाही स्वानंदी, प्लीज सॉरी, मला माफ कर. मी आज भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे मला माझ्या बऱ्याच जबाबदाऱ्या आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते टाकलेल्या आहेत. सगळ्यांना मनापासून नमस्कार. मला नाही <laughs> ॲक्च्युली भावनाच काही व्यक्त नाही करता येत. मी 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 खुश आहे आणि खूप छान वाटतंय. मला अभिनयचाही पहिला दिवस आठवला. आता आज तिचा हा पहिला दिवस आहे, आज ट्रेलर लॉन्च आहे आणि छान वाटलं मला. एक तर स्वानंदी ती चांगली ॲक्ट्रेस आहे हे मला नक्कीच माहिती आहे पहिल्यापासूनच, कारण तिच्यामध्ये ते आहे कुठेतरी आणि ते तिलाच माहिती नव्हतं एका क्षणी, की असं तिला वाटायचं की मी नाही करू शकत, मला हे नाही करायचं, तू आणि दादा करतोयस ना ते ठीक आहे, पण मी माझं दुसरं काहीतरी बघेन. पण असं करता करता तिला योगेशनी विचारलं, पहिला तिची पहिली फिल्म आली होती रिस्पेक्ट, त्याच्यानंतर आता ही दुसरी फिल्म थिएटरला रिलीज होते आहे आणि ती म्हणाली मी काय करू? मी म्हटलं तू कर, तू बघ करून, नाही आवडलं तर सोडून दे, पण एखाद्या वेळेला करायला काय हरकत आहे, तुझ्या आपल्या रक्तामध्ये आहे ते. कारण माझ्या कडून ही पाचवी जनरेशन आहे, बेर्डेंची मुलगी, मुलगा, असं सगळं ते असल्यामुळे, वलय असल्यामुळे मी म्हटलं तू करून बघ, नाही वाटलं तर तू सोडून दे. पण मग योगेशने विचारलं, आणखीन सुमेध होता तिच्या अपोजिट, तर मी म्हटलं की टीम चांगली आहे, सुरेखा आहे, विद्याधर जोशी आहेत, तर करायला काय हरकत नाही. आणि तिचा मी हा परफॉर्मन्स पाहिला आहे, फार दोघांची केमिस्ट्री अत्यंत उत्तम आहे, ते दोघेही उत्तम मित्रही आहेत आणि ती केमिस्ट्री त्यांची पडद्यावरही बघायला मिळते. आणि माझ्याकडून सगळ्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा, स्वानंदीलाही शुभेच्छा माझ्याकडून. आज खरं तर मला जमणार नव्हतं कारण खूप कामं आहेत, खूप गोष्टी चालू आहेत माझ्या. मी आज भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे मला माझ्या बऱ्याच जबाबदाऱ्या आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते टाकलेल्या आहेत, त्यामुळे आज जायचं की नाही, आता महाराष्ट्र स्टेट अवॉर्ड्स पण आहेत आज, आता संध्याकाळी सुरू आहेत, त्यामुळे तिथेही जायचं आहे. त्यामुळे मी म्हटलं जमेल की नाही स्वानंदी, प्लीज सॉरी, मला माफ कर. पण माझं आणखीन माझे बिझनेस पार्टनर अमर गवळी, आमचं दोघांचं ठरलं की आपण काही ना करून जायचंच आहे, मग पुढचं बघू कसं करायचं. सो माझ्याकडून पुन्हा एकदा खूप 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 शुभेच्छा.
ग्रेट. एकदा जोरदार टाळ्या प्रिया मॅम साठी झाल्या पाहिजे पुन्हा एकदा. अभिनय, तू असे टिप्स वगैरे देतो का स्वानंदीला अभिनयाबद्दलच्या?
अहो माझं मला आता जमायला लागलं, त्यात मी तिला काय टिप्स देणार?
ओके.
ते म्हणले TIPS देता का तुम्ही तिला?
मी असं विचारलंय.
तर माझं मला आता जमतंय, मी इकडे शिव्या खाऊन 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 झालंय, ते मी काय तिला टिप्स देणार. पण मला प्रामाणिकपणे असं वाटतं की कोणालाही फार फार तिला तर मला तसं करायचं नव्हतं की फार टिप्स द्या, फार शिकवायला जा. प्रत्येक आर्टिस्टला स्वतःची वाट स्वतःहून मिळाली तर ती त्यासाठी सगळ्यात कन्व्हिनियंट गोष्ट असते. तो तितकाच नॅचरल आणि ओरिजिनल असतो.
वाव, ग्रेट. दिसतो.
मी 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 तशी काय म्हणतो, ती तशी फार तिचा नॅचरलपणा आणि तिचा रॉनेस या सिनेमासाठी खूप आवश्यक होता, तो दिसून येतोय. दोघांची केमिस्ट्री खूप छान दिसते. सो I think तिथेच ती जिंकली. तिला माझ्या टिप्सची काही गरज नाहीये शक्यता आता तरी, आणि पुढेही नसेल याची खात्री आहे मला.
वाव
तिच्याच टिप्सची मला गरज लागेल पुढे जाऊन असं मला वाटतं.
वाव. हो.
माझं आता नीट बोलून झालेलं आहे, आता मला परत बोलू नको.
आता तिघ स्टेजवरती सापडलेले आहेत. एक महत्वाचा प्रश्न मॅम तुम्हाला, प्लीज सांगा दोघांपैकी कोण जास्त खोडकर आहे?
मी. <chuckles> हां, म्हणजे खरंच, खरंच.
अच्छा, ट्रू काय? अच्छा.
तुम्ही आता मगाशीच ऐकलं की ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये तेव्हापासून ते डिप्लोमॅटिक झालेले आहेत, त्यामुळे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला डिप्लोमॅटिकच मिळणार आहेत.
ओ,
<chuckles> नाही, नाही. आम्ही तिघंही तसेच आहोत आणि असं प्रसंगानुरूप असतं आमचा खोडकरपणा.
अच्छा.
कधी तो असतो, कधी ही असते, कधी मी असते. पण ही माझ्याकडूनच त्या दोघांकडे गेलेलं आहे आणि ऑफकोर्स त्यांचे वडील होतेच, पण ते मी जास्त खोडकर आहे असं मला वाटतं.
ओके. ओके.
खोड्या काढण्यामध्ये मी आहे पटाईत.
Wow, great.
<chuckles>
आणि तुम्हाला तुमची छबी या दोघांपैकी कोणात दिसते सगळ्यात जास्त?
अभिनय.
ओ,
म्हणजे मी लाडका आहे बेसिकली ते.
अच्छा.
नाही, असं काही नाहीये. म्हणजे आहेच, अभिनय लाडका आहेच. अभिनय आज 2 महिन्यांनी भेटतोय मला.
कबूल केलं तिने.
<chuckles> अभिनय 2 महिन्यांनी भेटतोय मला. 2 महिन्यानंतर आमचा आज भेट होते आमची.
माय गॉड.
कारण मी शूट करते पुण्यामध्ये आणि हा 2 महिने झाला लंडनला होता, त्यामुळे त्याची माझी भेट झाली नव्हती.
अरे
सो त्याला मी आज 2 महिन्यानंतर भेटते.
वा वा वा, ग्रेट मुमेंट आहे, मुमेंट आहे, मुमेंट आहे.
<chuckles>
ग्रेट. आणि सुमेध आहे. सुमेध प्लीज तू सुद्धा सांगशील, ट्रेलर बघून कसं वाटलं स्वतःला, बिना दाढीचं बघून बऱ्याच दिवसांनी कसं वाटलं?
Hello hello.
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 तू मिस करतोस का 2018चे तुझे दिवस? म्हण हो म्हण.
हो.
अच्छा, का?
खरंच.
आणि
अरे काय माहिती, म्हणजे एक असं होतं ना, प्रत्येकालाच होत असेल हळूहळू जसं वय वाढतं, अरे तो काळ चांगला होता, <laughs> तिथे अजून मजा करू शकलो असतो, असं वारंवार वाटतं. कारण खरंच आयुष्य खूप छोटं आहे. बघता बघता वय वाढत जातं, उद्या दाढी पांढरी होईल माझी, मला कळणारही नाही, पण मजा येते, चांगलं वाटतं की असे वेगवेगळे वेगळे प्रोजेक्ट्स केले, अशा लोकांसोबत मी काम करू शकलो, अशी मैत्री झाली, तर हे सगळे मोमेंट्स खूप चांगले वाटतात. About the trailer, I think so बघून एक वेगळीच एक मजा आली अशी मनात अशी अशी की एकदम अचानक बघितलं ना स्वतःला, तसं तिला बघितलं आणि त्यात जी आम्ही मस्ती तेव्हा केली होती ती सगळी आठवली.
अच्छा. वा, Great great.
It is fun.
आणि श्वेता पण इथे. श्वेता प्लीज तू सांग, म्हणजे आता आम्हाला ट्रेलरवरनं तर कळत नाहीये, पण झालंय का सुमेध डिस्ट्रॅक्ट असा त्याच्या प्रेमापासून, होणाऱ्या बायकोपासून?
म्हणजे आता मला असं बोलायचं आहे की होणारी बायको जर रडतीये म्हटल्यावर नक्की काही ना काहीतरी परिणाम तर झालाच असणार आहे.
हां.
म्हणजे एक उपकार तरी व्हायला पाहिजे.
ओ अच्छा,
आणि
तिला कळलाय जोक, तिला कळलाय,
तिला कळलं डिरेक्ट.
मला नाही कळलं, तुला कळलाय.
अख्ख्या हॉटपॉटमध्ये तुला एकटीला कळालाय जोक.
सॉरी.
तुझ्या कॅरेक्टर बद्दल सांग या चित्रपटातल्या.
सो मला जेव्हा योगेश सर अप्रोच झाले होते ह्या कॅरेक्टरला घेऊन, म्हणजे मनीषा, हा कॅरेक्टर खूप ग्लॅमरस होता आणि म्हणजे एका शहरातली मुलगी अचानक एका सिटी म्हणजे गावामध्ये येऊन जेव्हा ती वावरते इथं तिथे आणि तिकडं लोकांना त्याबद्दल जो अट्रॅक्शन असतो त्या मुलीबद्दल, तर ते तिच्या ॲटिट्यूडमधून आणि ती सगळीकडे जिथे जाते तिथे लोकं तिला सारखे बघत असतात आणि ते कॅरेक्टर कॅरी करायला एक नॅचरल पर्सनॅलिटी हवी होती.
ओके. ओके.
तर सरांनी मला आधी बघितलं होतं, त्यांनी माझे काही फोटोज बघितले होते, तर ते मला असे बोलले की श्वेता तू हे कॅरेक्टर खूप चांगलं करू शकतेस. सो मी म्हटलं सर असं तुम्हाला वाटते तर नक्कीच मी प्रयत्न करेल करायचं, कारण का त्याच्या आधी मी ज्या मूवीजमध्ये काम केलं होतं तर तेव्हा मी गावातल्या मुलीसारखं कॅरेक्टर मोस्टली केलं आणि हे अचानक म्हणजे ग्लॅमरस कॅरेक्टर करणं म्हणजे हे माझ्यासाठी एक पॉझिटिव्ह गोष्टही होती, कारण का मी लाईफमध्ये एका बऱ्याच पिरियडला मी मॉडेलिंग पण केली आहे. सो कुठेतरी ते ॲज अ पॉझिटिव्ह थिंग माझ्यासाठी काम झाली.
अच्छा.
आणि माझी मातृभाषा ॲक्च्युली हिंदी आहे, पण मराठी चित्रपट हे करताना आणि असं कॅरेक्टर करताना त्या लँग्वेजवर जास्त काम करणं हे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं आणि ते सरांनी मला ते कॉन्फिडन्स दिलं की yes I can do it, आणि I think की मी बऱ्यापैकी चांगलं काम केलं यामध्ये.
ओके. सांगितलं नसतंस तर कळलंच नसतं आम्हाला की तू हिंदी आहेस. इतकं छान मराठी बोलतेस.
Thank you.
Great.